अध्यक्ष महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये किल्ले दुर्गाडी हा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे आणि स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ ह्या ऐतिहासिक किल्ल्याच्या जवळच्या खाडीतच केलेली आहे. त्याच वेळेस महाराज आले होते, त्यांचे पदस्पर्श ह्या दुर्गाडी किल्ल्यावरती लागलेले होते. ह्या ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत काही दिवसापूर्वी बांधकाम चालू असताना सकाळी पहाटे 4 वाजता कोसळल्याची घटना घडली आणि पत्रकारांच्या फोननंतर आम्ही सर्व तिथे गेलो असता आमच्या समोरसुद्धा दुसरी भिंत तिथे कोसळली. सदर त्या ऐतिहासिक किल्ले दुर्गाडीची डागडुजी करण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व खातं हे दोघांनीही ही जबाबदारी झटकलेली आहे. कारण सदर घटना घडल्यानंतर संबंधित ठेकेदारसुद्धा त्या जागेवरती पाहणी करण्यासाठी आला नव्हता. त्यामुळे शिवप्रेमी नागरिक, त्या भागातील दुर्गाप्रेमी हे सर्वांचा असंतोष उफाळून आलेला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला, औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाने उक्त प्रकरणी तातडीने चौकशी करून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारावर व अधिकाऱ्यांवर, कारण हे अधिकारी महिना महिना तिकडे येत नव्हते, मग कशा पद्धतीने काम चालत होते ते कसं माहिती, तर ह्यांना या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं, ही मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करत आहे.